Nashik रोड सुभाष रोडला भंगाराच्या गोडाऊनला आग लागून आगीत संपूर्ण गोडाऊन जळून खाक झालंय. सुभाष रोड येथील आनंद ट्रान्सपोर्ट समोर काय कांद्याच्या चाळीत असलेल्या लाकडी भंगार, प्लास्टिक पिशव्या भंगार आणि बारदान कारखान्याला आग लागून सर्व काही जळून खाक झालंय. सोमवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्यानं एकच धावपळ उडाली. आगबाबत स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला कळवलं. अग्निशमन दल जवळ असल्यानं तात्काळ अग्निशमन दलानं घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करू लागले. मात्र ही आग मोठ्या स्वरूपात असल्यानं त्यांना आग विझवण्यासाठी कठीण झालं. आगीचे लोळ लांबून दिसत असल्यानं नागरिक आग पाहण्यासाठी गर्दी करू लागले. सुभाष रोड साईडनं केबीएन मार्केटच्या मागे जुने कोर्टाच्या मागच्या साईडनं आतल्या बाजूनं अडचणीच्या ठिकाणी आग लागल्यानं आग विझविणं जिकरीचं ठरत होतं. अग्निशमन दल अगदी जवळ होते, पण अडचणी असल्यानं अग्निशमन दलाच्या गाड्या सुभाष रोड येथे आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करत होते. ललित ठक्कर, सुपडू खान यांच्या गोडाऊनला ही आग लागून सर्व काही जळून खाक झालंय. आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. आग विझविण्यासाठी अग्निशमन दलाचे पाच ते सहा बंब तीस कर्मचाऱ्यांसह आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्नशील होते. Nashik रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले.